बहिणीला वाटा द्यावा लागणार म्हणून भावाने घरातील पैसे आणि दागिने चोरीला गेल्याची तक्रार कुरुंदवाड पोलिसात दिली होती. मात्र तपासात फिर्यादीच आरोपी निघाला आहे. अशोक खोत, राहणार शिवनाकवाडी असे संशयित आरोपीचे नाव आहे. अशोकने आपल्याला व पत्नीला मारहाण करत अज्ञात चोरट्यांनी घरातील 6 लाख रुपये आणि 14 तोळे सोने लंपास केल्याची तक्रार कुरुंदवाड पोलिसात दिली होती. मात्र फिर्यादीवरच संशय आल्याने पोलिसांनी खाक्या दाखवताच हा सगळा प्रकार समोर आला. अशोकची शेतजमीन कॅनॉलला गेल्याने शासनाकडून नुकसान भरपाईची रक्कम मिळाली होती. वारसा हक्काने बहिणीला वाटा द्यावा लागणार म्हणून या पती पत्नीने हा चोरीचा बनाव केल्याचे उघड झाले. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी फिर्यादीवरच संशय व्यक्त करीत पोलिसी खाक्या दाखवताच अशोकने लपवून ठेवलेले पैसे आणि दागिने पोलिसांना दाखवले. या प्रकरणी अशोक आणि त्याची पत्नी रत्नाबाई यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.